वो ओफ सोलापूर येथील संदेश फाउंडेशन व फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडिया शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी राष्ट्रीय डॉक्टर्स डे पोस्टमन डे सीए डे आणि कृषी दिनाचा औषध्य साधत विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करून त्यांच्या सेवा कार्याबद्दल अभिठचिंतन करण्यात आले साखरपेठ येथील फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूर शाखा का कार्यालयात आयोजित डॉक्टर्स डे पोस्टमन डेच्या निमित्ताने त्या त्या क्षेत्रात कार्यरत असलेल्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोहेल शेख यांच्या वतीने एफपीएआय सोलापूरच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता चंडक सोलापूर महानगरपालिका अंतर्गत नागरी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पल्लेलू निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर मनोज राठोड आणि पोस्टमन विष्णू विठ्ठल माने तसेच सौसायली वेदपाठक यांना शाल बुके आणि मिठाई देऊन सत्कार करण्यात आला डॉक्टर्स डे निमित्त संदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोहेल शेख यांनी डॉक्टर मल्लिकार्जुन पोगुल डॉक्टर सागर पोगुल डॉक्टर उस्मान नलामंदू डॉक्टर तौहित खान डॉक्टर इस्माईल उटकूर डॉक्टर सौ आसमा विजापुरे यांच्या कार्यस्थळी क्लिनिकमध्ये जाऊन शुभेच्छा दिल्या या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता चंडक डॉक्टर योगेश पल्लेलू पोस्टमन विष्णू माने सौ सायली वेदपाठ यांनी या सत्कार आणि शुभेच्छा प्रत्यर्थ संदेश फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानले फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूर शाखा कार्यालयात आयोजित कार्यक्रमाला शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड कार्यक्रम अधिकारी विरेंद्र परदेशी ऑप्टो टेक्निशियन किरण कीर्तने पत्रकार शेख रंजान मुलाने संदेश फाउंडेशन चे उपाध्यक्ष लक्ष्मण गणपा सचिव खताल सय्यद खान सदस्य अंबादास महेंद्रकर लक्ष्मी लोंढे आदी उपस्थित होते